सदा असावा तू जवळी.
जय जय स्वामी चक्रधरा, सदा असावा तू जवळी.
जय जय स्वामी चक्रधरा, सदा असावा तू जवळी.
तुझा कृपेचा जिव्हाळा,
तुझा कृपेचा जिव्हाळा,
तुझा कृपेचा जिव्हाळा,
तुझा कृपेचा जिव्हाळा,
हीच मागणी वेळोवेळा. जय जय स्वामी चक्रधरा, सदा असावा तू जवळी.
जय जय स्वामी चक्रधरा, सदा असावा तू जवळी.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दुर्लुरवार तुकुम बोर्डा, सरपंच मॅडम, तसेच उपस्थित असलेले ग्रामसेवक करुकर साहेब, तसेच उपस्थित माझे गुरुवर्य, गुरुतुल्य माधुरीताईजी दर्यापूरकर शास्त्री, कीर्तन शास्त्री, तसेच मंगलाताई, तसेच कालिदास महाविद्यालयामध्ये शिकत असणारे आताच नवीन शास्त्री झालेले अनुपदादा दर्यापूरकर, हे सगळे शिकलेले लोक आहे. आपण का शिकलेले लोक नाही, आपण दहावी झालेला माणूस आहोत. साधं सिंपल काम आहे आपलं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं कार्य एवढं महान आहे. आपण कार्य त्याचं सांगायचं म्हटलं तर खूप दिवस लागतो. पण त्याचं कार्य एवढं आपलं काहीच नाही. तसं शिवाजी महाराजांचा त्यांनी खूप फोटो टाकलेला आहे. शिवाजी महाराजांचं कार्य खूप महान कार्य. हे कसे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सर्व जीव मात्रवर, सगळ्यावर प्रेम करत होते. तसं आपण आपल्या घरावरच प्रेम करत असतो, आपल्या मुलाबाळावरच प्रेम करत असतो, म्हणून आपली प्रगती नसते. आपण जेव्हा गावावर प्रेम करू लागू, आपण जगावर प्रेम करू लागू, तेव्हा आपलं कुठंतरी कोण्या कोपऱ्यात तरी फोटो येईल. त्याच्यासाठी आपलं कार्य महान पाहिजे, कार्य गावाच्या बाहेर गेलं पाहिजे. ना आपलं घर ना आपलं मुलं बाळ याच्यातच आपलं जर कार्य जर अटकून राहिलं तर आपलं नावही होणार नाही, गावही होणार नाही. नाव करायसाठी कसं कार्य करावं लागते आणि शिका लागते. हे थोर महात्मे होऊन गेले, थोर विचार देऊन गेले. यायचं कसं, हे आपलं सोडून हे दुसऱ्याचे पाहिलं भलं, आपल्या उपाशी होऊन दुसऱ्याने खाऊ खाल्लं, हे सगळ्यात मोठेपण आहे. आपण काय करतो, आपलं पोट भरून दुसऱ्याला उपाशी ठेवतो, हे आपलं काय झालं? लहानपण आहे. तेव्हा आपण लहान होतो, मग आपलं नाव काऊन नाही होत? आपलं मोठं काऊन, आपण मोठं कुठं काऊन नाही होत?
ते ह्या गोष्टी आपल्याला सोडा लागेल, आपलं त्यागा लागेल, दुसऱ्याचं धरा लागेल, नाही का? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितले, ह्या सालबर्डीचा फोटो आहे. सालबर्डी येथून अमरावती जिल्ह्यापासून, अमरावतीहून ते 20 किलोमीटरवर सालबर्डी आहे. त्या गावाचा फोटो आहे. अजून एक स्थान आहे, तसा इतिहास आहे. जसाचा तसं म्हणणे हे ज्ञान. ह्या टेबलला टेबल म्हणणे हे ज्ञान, ह्या टेबलला जर खुर्ची म्हणणं हे अज्ञान झालं, नाही का? ह्या टेबलला टेबलच म्हणायला लागलं. तसं सर्वज्ञ श्री चक्रधरांनी स्वामी सांगितलं का इथं मी बसलो, हे जागा पवित्र आहे. ते महानुभाव पंथाच्या जशीच्या तशी जोपासून ठेवलेली आहे. महानुभाव पंथाचा इतिहास म्हणलं तर आपल्याला इतिहासमध्ये जावं लागेल. आपण इतिहास विसरून जातो. आपल्या आजकालच्या मुलाला विचारलं, आता तुझ्या आजोबाचं नाव काय? माझ्या बाबाचं नाव माहीत आहे, पण आजोबाचं नाव माहीत नाही, त्याच्या आजोबाचं नाव माहीत नाही. आपण कुठंतरी इतिहास विसरत चाललेलो आहोत. आपला ह्या सगळा इतिहास आपल्याला माहीत पाहिजे. आपल्या घरात कोण आहे, किती राहते, किती जण राहते, आपले नातेवाईक कोण आहे, कोण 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 लागते, आत्या लागते, मावशी लागते, हे सगळं आपल्याला माहीत पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्याला ठेवा लागणार. तसंच आपल्या भारतामध्ये संविधान लिहिलं, तर संविधानाचे हे कोणी लिहिलं संविधान? तर पटकन फोटो पाहिल्याबरोबर विचार येते, कोण लिहिलं संविधान म्हणलं तर डॉक्टर बाबा आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्या डोक्यात लगेच फोटो पाहिल्याबरोबर इकडं फोटो, इकडं संविधान लगेच, आहे का नाही? या शिवाजी महाराजांचा फोटो जर पाहिला तर राजमुद्रा फोटो आहे. कसा आहे? राजमुद्रा म्हणजे राजासारखे बसले, राज्यावर काहीतरी सांगत आहे, राज्य असं हात करून, म्हणून ते लगेच फोटो पाहिला का आपलं आकर्षण बदलून जातं. जसा पिक्चर पाहिला त्याची स्टोरी आपल्या लक्षात येते, ह्या पिक्चर कशी स्टोरी झाली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जर ह्या फोटो जर पाहिला, आपल्यापाशी कुत्रं उभं राहत नाही, तर देवापाशी ससा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने सशावर, प्राणी मात्र सगळ्यावर प्रेम केलं. आपणही सगळ्यांनी तसंच प्रेम केलं पाहिजे एकमेकावर. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने जो विचार दिलेला त्या विचार आपल्याला अंगीकारायचा आहे. सर्वज्ञ महाराजांनी, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी लीळा चरित्र या मोठा मोठा मराठीमध्ये काव्य ग्रंथ दिलेला आहे. सर्वज्ञ श्रीकृष्ण महाराजांनी द्वापर युगामध्ये श्रीमद भगवद्गीता निरूपण केली युद्धभूमीवर. तीच भगवद्गीता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भगवद्गीतेचे विचार आपल्याला लीळा चरित्रातून मराठीमधून दिलेली आहे, वाङ्मयातून. भगवद्गीता अजून आता भगवद्गीता, श्रीमद भगवद्गीता जशीच्या तशी श्रीकृष्ण महाराजांनी सांगितली, तशीच लीळा चरित्र ग्रंथ या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितला. मराठीचा आद्य ग्रंथ आहे. याबद्दल या सर्व एवढं बोलून माझे विचार संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
लेकरांनी. बस.